यू इंडिया नमस्ते नमस्ते ऑल गुड नमस्कार मंडळी जय महाराष्ट्र मी बालाजी रंजना आदित्य स्वागत करतो तुमचं एका नव्या शहरात एका नव्या व्हिडीओ मध्ये आज मी आलेलो आहे माल्टा देशातल्या हे विलेज बघण्यासाठी पोपॉय द सेलर मेन ही मूवी एकोणीसशे ऐंशी साली रिलीज झाली आणि ती मूवी बनवण्यासाठी हे विलेज हा सेट तयार करण्यात आला एकोणीसशे एकोणऐंशी साली हे विलेज बनवायला त्यांनी चालू केलं आणि लगभग चार महिन्यांनंतर हे विलेज बनून रेडी झालं आता मी इथे आलेलो आहे माझी शिप आहे कोलंबोला वेलेटामध्ये ही जवळजवळ सत्तावीस किलोमीटर इथून लांब आहे तर अराउंड तीन बसेस चेंज करून मी इथे आलेलो आहे आणि वातावरण पण आता थोडं ढगाळ झालेलं आहे पाऊस पडतोय रिमझिम पाऊस चालू आहे आणि एक खूप थंड असं वातावरण आहे इकडे खूप मजा आहे हे पोप विलेज बघण्यासाठी तर आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया आतमध्ये काय काय आहे ते एकशे पासष्ट बांधकाम कामगारांनी मिळून चार महिन्यामध्ये हे गाव तयार केलं या गावामध्ये एकोणीस मोठ्या इमारती आणि काही छोट्या मोठ्या अशा कलाकृती आहेत आणि ह्या बांधकामासाठी लागणाऱ्या ज्या फळ्या होत्या लाकडी फळ्या त्या नेदरलँड आणि कॅनडामधून आयात केल्या होत्या हे जे बिल्डिंग्स आहेत जी घरं आहेत ते बनवण्यासाठी आठ टन खेळांचा उपयोग केला गेला आणि सात हजार सहाशे लिटर रंग या बिल्डिंग्सला देण्यासाठी वापरला होता मित्रांनो आता मी आलोय पोपळच्या गेस्ट हाऊसमध्ये आणि इथे त्याचे गेस्ट झोपत असतील त्या पिक्चरमध्ये आणि इथे बसत असतील खूप छान असं गेस्ट हाऊस आहे त्या काळातल्या वस्तू अजूनही इथे आहेत इथे पुस्तक आहेत त्या काळातले एकोणीसशे ऐंशीच्या काळातले त्या काळातला थिएटर तर इथे विलेज मध्ये आपल्याला फ्रीमध्ये पॉपकॉर्न सुद्धा भेटत आणि आतमध्ये तिकडे सिनेमा हॉल आहे आणि आपण तिथे हा सेट कसा बनवला तो मूवी सुद्धा बघू शकतो आता मस्त पॉपकॉर्न खात मूवी एन्जॉय करूया It was very long ago when the one-eyed sailor Popeye, no more than a stranger now, made his way back to his hometown. Who you call it a town? The newcomer had no idea of who he just met. That dark individual, that pillar of hair and muscles the authority in town. His name was Captain Bludo. That was a very special day for Captain Bludo. He was going to celebrate his engagement with the most eligible woman in Sweet Haven, Miss Olive Every good story, when all hope is lost, the magic happens. Oh, the Don't you see which direction I'm facing? And it was love and respect. No, wait. Wait a moment. Go, um, oh, oh. Almost go. there. It's coming. Oh, oh. There, there we And that was the start of a long, long friendship. All oh, it will be double dunk! Oh, yeah. Triple dunk! Oh, come on, I don't need it! Well, The sailor showed his back. That makes it because i have done. Gildo went straight to his rival's weakness. You don't like spinach? I hate it. Eat your spinach! And Bonai oh. swallowed his beer. See oh. you in David Johnson's locker! Oh. With the sailor out of his way, Lulu could finally go back to the original plan, becoming the beloved husband. Not without a certain sacrifice. <laughs> and it's exactly here an unfamiliar storm of energy and iron surged through Popeye's body. <laughs> Waves of muscular contraction, oh. the production of nutrients, the production of sodium, Everything that so he his greatest strength. वडिलांच्या शोधामध्ये पोपॉई द सेलरमॅन ह्या गावामध्ये येतो आणि तो, तो इथे आल्यावर ऑलिवॉलच्या प्रेमात पडतो नंतर त्याचे ब्रुटोसोबत मारामारी होते आणि ऑइल त्याला भेटते असं छोटंसं नाट्यांतर नाट्य रूपांतर त्यांनी इथं दाखवलं होतं खूप छान वाटलं आणि स्पेशली पोपॉईने तो डान्स केला ना खरंच छान होता तो आणि त्यांनी त्याचं ते पालक होतं ते पालक खाल्लं आणि त्याला खूप सारी एनर्जी भेटली आणि त्यांनी ब्रुटोला मारलं लहानपणी हे कार्टून बघायचो खूप आवडायचं हे बघायला आणि आता त्याचं नाट्य रूपांतर बघताना खूप छान वाटतं आहे खूप रिअल आहेत ह्या सगळ्या गोष्टी अजूनही तशा ताज्या आहेत असं वाटतं आहे मग असे मी सिनेमासुद्धा बघितला थोडा थोडा आणि त्याचे बिहाइंड द सीनसुद्धा बघितले या सगळ्या गोष्टी आता त्रेचाळीस वर्षानंतरसुद्धा अजूनही तशाच आहेत तर मित्रांनो असं आहे पोपवा विलेज मला तर हे विलेज खूप आवडलं खूप जास्त एन्जॉय केलं मी आणि इथे आल्यावर त्या एकोणीसशे ऐंशीच्या काळात गेल्यासारखं वाटलं त्या त्या काळातल्या ज्या बिल्डिंग्स आहे ती विहीर आहे हा समुद्र असं त्या काळातला अनुभव घ्यायला भेटला मला आणि आज वेदर पण खूप छान आहे पाऊसमध्ये पडत होता थोडी मजा पण घेतली पावसाची मला स्विमिंग करायची खूप इच्छा आहे पण इथे पाणी खूप थंड आहे आता वातावरण थंड आहे जरी ऊन असलं तरी आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर आणि खूप साऱ्या कमेंट्स करा मी तुमच्या कमेंट्सची खूप वाट बघत असतो त्याच्यामुळे मला खूप सारं मोटिवेशन भेटतं आणि लाईफ इज ॲडव्हेंचर आयुष्य खूप सुंदर आहे दे पप्पा